विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. 23 एप्रिल 1995 पासून युनेस्कोद्वारा जागतिक पुस्तक दिन हा सर्वत्र जगभर साजरा केला जातो. पुस्तकाचे महत्त्व हे अगदी सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे हा जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यामागचा एक प्रांजळ असा हेतू आहे. मित्रांनो, 12व्या शतकात होऊन गेलेल्या ज्ञानेश्वरांनी जीवनात ग्रंथ किती महत्त्वाचे आहेत हे त्यांच्या पसायदानाच्या आणि ग्रंथोपजीवी हे विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजय होवाविजी या दोन ओळीत आपल्या सर्वांना सांगून दिलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घेण्याचा मुद्दा हा की लोकांकरिता विश्वात्माकडे पसायदान मागणाऱ्या ज्ञानेश्वरांना देखील ग्रंथसामर्थ्याचे मोल माहिती होते. मित्रांनो, पुस्तक म्हणजे नेमका काय बरा विषय आहे, पुस्तके काय असतात असा प्रश्न आपल्याला आयुष्याच्या टप्प्यात केव्हा तरी पडला असणारच. मित्रांनो, पुस्तक वाचन हा फक्त तो वाचण्यापुरता एक मर्यादित विषय नाही. मित्रांनो, ग्रंथ म्हणजे अनुभवण्याचा विषय आहे. मजेशीर गोष्टींचा आनंद घेण्याचा, गंभीर गोष्टी समजून घेण्याचा, दुःखद गोष्टी वाचताना रडण्याचा, तर नवीन गोष्टी समजल्यावर आश्चर्यचकित होण्याचा, लेखकाचे 10-10, 20-20 वर्षाचे जीवन, तर काही लेखकांचे संपूर्ण जीवन उलगडून पाहण्याचा, तर काही वेळा स्वतःला काही नियमांत बांधून घेण्याचा, तर कित्येकदा स्वतःला बांधलेल्या नियमांमधून मुक्त करून घेऊन जीवनाच्या टप्प्याटप्प्यावर आनंद घेत जाण्याचा एक गमतीदार मजेशीर असा विषय आहे. मित्रांनो, पुस्तके आपल्याला खूप खूप साऱ्या गोष्टी शिकवत असतात, खूप साऱ्या गोष्टी देत असतात. जीवन प्रवासात येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला हताश निराश न होता सामोरं जाण्याचं बळ पुस्तके आपल्याला देत असतात. समाजात संस्कृती जोपासण्याचं तसेच प्रत्येक व्यक्तीला माणूस बनवून जीवन प्रवासात सामर्थ्य देण्याचं महत्त्वाचं काम ग्रंथ म्हणजेच पुस्तके करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची तुम्ही रोटी घ्या आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करते, तर पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवते, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सुद्धा संबोधले आहे. जीवनाला आकार देण्याचं, आपल्याला संवेदनशील बनवण्याचं, जीवनातील उद्दिष्टे ध्येय निश्चित करताना मित्र म्हणून साथ देण्याचं काम पुस्तके करत असतात. मित्रांनो, माझ्या प्रवासात वेगवेगळ्या स्टेशनवर वेगवेगळी पुस्तके माझ्या हाताशी आली आहेत. अनेक लेखकांशी माझा प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षपणे माझी त्यांच्याशी एक नाती निर्माण झाली आहे, माझी त्यांच्याशी एक मैत्री निर्माण झाली आहे म्हणण्यास हरकत नाही. काही जणांशी खूप घट्ट खोलवर मैत्री झाली आहे, तर काही जणांशी काही काळापुरतीच मैत्री मर्यादित राहिलेली आहे. लोक किती वेगवेगळ्या दृष्टिकोनातून जग पाहतात आणि त्यांना गोष्टी आपल्यापेक्षा किती वेगळ्या दिसतात, किती वेगळ्या भासतात याची जाणीव मला वेगवेगळे लेखक वाचत असताना होत गेलेली आहे. मित्रांनो, डेव्हिड हेनरी थोरो याचा निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, पेरुगल मुरुगन यांचा विज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, युवाल नोआ हरारीचा इतिहासातून विज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, ग्रेटाचा जागतिक हवामान बदलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, राहुल सांकृत्यान यांनी सांगितलेलं मार्क्सच्या जीवनाचा स्ट्रगल, तर जॉर्ज ऑरवेलचा ऑथोरिटेरियन गव्हर्नमेंटकडे पाहण्याचा दृष्टिकोन, अनिल अवचटांचा <clears throat> हमाल, मजूर, कामगारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तर समीर गायकवाडांचा वैश्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तसेच Kafka, Camus, Leo Tolstoy, Dostoevsky, Nietzsche, Hegel यांचा जीवनाकडे आणि समाजाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याचा नवीन दृष्टिकोन, तर मनोज बोरगावकर सरांचा सगुणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, जेन्सन फंग यांचा लठ्ठपणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तर शिवाजी सावंतांनी शब्द मांडण्याची कला तसेच महाभारतात त्यांचा कर्णाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन. मित्रांनो, पुस्तके वाचताना अशा अनेकांचे जीवनाकडे पाहण्याचे, समाजाकडे पाहण्याचे नवनवीन दृष्टिकोन मला <coughs> प्राप्त झालेले आहेत. I am Albert Ellis, Dindi, Yatra, The Elephant in the Brain, The Picture of Dorian Gray, सत्याचे प्रयोग, सायलेंट स्प्रिंग, मास्टरी, हसरे दुःख, नाझी भस्मासुराचा उदयास्त, आलोक, इडापिडा टळो, अल्बर्ट एलिस विचारदर्शन, भुरा, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, युगंधर अशी वेगवेगळ्या विषयांची वेगवेगळी माहिती देणारी पुस्तके माझ्या जीवन प्रवासात माझ्या हाताशी आलेली आहेत. मित्रांनो, प्रत्येक पुस्तक नवीन काहीतरी सांगत असतं, नवीन नवीन काहीतरी आपल्याला नक्कीच देऊन जात असतं. पुस्तकाच्या बाबतीला रिलेट करून मला या ठिकाणी काही ओळी आठवतात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मला वाटते कवितेच्या या ओळी पुस्तकाला अगदीच लागू होतात. या ठिकाणी देणाऱ्या पुस्तकांकडून अगदीच पिळून पिळून सगळं घेऊन टाकून आपल्या प्रवासात त्या घेतलेल्या गोष्टी वापराव्यात, त्यामुळे प्रवास अगदी सुखाचा आणि आनंदी होईल. मित्रांनो, येणाऱ्या येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सर्वजण नक्कीच पुस्तके वाचनाकडे वळाल आणि येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या पुस्तक दिनी आपल्या प्रवासातील घटना आपल्या मित्रमैत्रिणींना सांगून हा वाचनाचा वारसा आपण सर्वजण कायम हातात ठेवाल अशी मी आपल्या सर्वांकडून एक अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आजच्या या पुस्तक दिनी दररोज किमान अर्धा तास किंवा 15 मिनिटे वाचन करण्याचे ध्येय येणाऱ्या वर्षभरासाठी तरी आपण सर्वांनी निश्चित केलं पाहिजे. आपण सर्व नक्की पुस्तक वाचनाकडे वळाल आणि जगाकडे, निसर्गाकडे, समाजाकडे पाहण्याचे नवनवीन दृष्टिकोन नक्कीच आपण अंगीकृत कराल अशी मी इच्छा बाळगतो आणि जागतिक पुस्तक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. Thank you.